सांगली जिल्ह्यातील प्रसिद्ध माईन मुळा लोणचे अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्यासाठी मी इथे अर्धा किलो माईनमुळे घेतले आहेत. ते मी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवले होते. आता माईनमुळ्यांची साल काढून घेऊया. सर्व माईनमुळ्यांची साल काढून झालेली आहे. तर आता स्वच्छ सुती कापडाने सर्व माईनमुळे पुसून कोरडे करून घ्यायचे आहेत. ओलसरपणा राहिला तर लोणचं लवकर खराब होतं. तर मी आता इथं सर्व माईनमुळे कोरडे केले आहेत. माईनमुळ्याच्या लोणच्यासाठी लागणारे साहित्य बघूया. अर्धा किलो माईनमुळे, मिरची पावशेर, मिरची लोणचे मसाला शंभर ग्रॅम, तेल दीडशे ग्रॅम, मीठ शंभर ग्रॅम, पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या, एक चमचा मिरची पावडर, मोठे दोन लिंबू. सगळ्यात पहिला आपल्याला माईनमुळ्याचे एक ते दीड इंच उभे काप करायचे आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने त्याचे उभे पातळ काप करायचे आहेत. तर मी इथे सर्व काप करून घेतले आहेत. आता मिरच्यासुद्धा अशा पद्धतीने मधून चिरा देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला सर्व मसाला मिरच्याच्या आतपर्यंत लागतो. आता कढई गॅसवर ठेवून सगळ्यात पहिला आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या पहिला तेल न टाकता थोडा वेळ भाजून घ्यायच्या. हलकेसे डाग पडायला लागले की एक पळी तेल टाकून घ्यायचं. मिरची भाजत असताना वरचेवर मिरची हलवणं खूप गरजेचं आहे. जेवण करताना तोंडी लावण्यासाठी हे लोणचं खूप चांगलं आहे. तुम्ही पण अशा प्रकारे लोणचं बनवून त्याचा आनंद घ्या. हे लोणचं बनवायला खूप सोपं आहे. तुम्ही पाहू शकता मिरच्यांना डाग पडायला लागले आहेत. आता मिरच्या काढून घ्यायच्या आहेत.
त्याच कढईमध्ये एक वाटी तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम होईपर्यंत लसूण ठेचून घेऊया. लसूण जास्त बारीक करायचा नाही, थोडा जाडसर ठेवायचा. तेल गरम झाले की ठेचलेला लसूण टाकायचा. लसूण लालसर झाला की गॅस मिडियम करायचा आणि त्यामध्ये मिरची लोणचे मसाला घालायचा. मसालासुद्धा अगदी थोडा वेळच परतून घ्यायचा. लगेचच मिरची पावडर घालायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर मीठ घालायचं आणि मीठ या मिश्रणामध्ये अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. आता हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं. लिंबूतील रस काढून घ्यायचा. लिंबूतील पूर्ण रस काढून झाल्यानंतर लिंबूतील बिया लोणच्यामध्ये जाऊ नयेत म्हणून अशा प्रकारे गाळून घ्यायचं. आपण तयार केलेले लोणच्याचे मिश्रण पूर्णपणे थंड झालेले आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला चिरून घेतलेले माईनमुळ्याचे काप घालायचे आहेत आणि लगेचच भाजून घेतलेली हिरवी मिरची पण घालायची आहे. नंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिरचीला व माईनमुळ्याला मसाला लागला पाहिजे अशा पद्धतीने थोडा वेळ हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण काढून घेतलेला लिंबूचा रस सर्व ठिकाणी घालून घ्यायचा आहे व परत थोडा वेळ मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्त टेस्टी माईनमुळा आणि मिरचीचं लोणचं तयार झालं आहे. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. तयार झालेलं लोणचं काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. हे लोणचं फ्रीजमध्येच ठेवायचं. हे लोणचं फ्रीजमध्ये ठेवल्यास दोन महिने आरामशीर टिकते. तुम्हाला मी बनवलेली ही लोणच्याची रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा.